पाहायला मिळाली. माजी नगरसेवक. नमस्कार, लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबईमध्ये काल सगळ्यात मोठी घटना घडलेली आपल्याला पाहायला मिळाली. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर जे आहेत त्यांचा फेसबुक लाईव्ह दरम्यान गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मॉरिस भाई ज्यांनी ही हत्या केली आणि ज्यांनी त्यानंतर सुसाईड केला त्यांच्या ऑफिसखाली मी सध्या आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे मॉरिस भाईंचं ऑफिस आहे. या ऑफिसमध्येच काल आपण जर बघितलं तर अभिषेक घोसाळकर यांना बोलावण्यात आलं होतं
आणि त्यासोबत आपण बघितलं तर इथे एक महिलांना काही वस्तू वाटपाचा कार्यक्रम होणार होता.
आणि त्यासाठी मॉरिस भाई आणि आपण बघितलं तर अभिषेक घोसाळकर हे एकत्र आले होते आणि त्यामध्ये जर आपण बघितलं की ते कार्यक्रम होण्यापूर्वी हे दोघे लाईव्ह गेले आणि त्या लाईव्हच्या शेवटी आपण पाहिलं तर मॉरिस भाईनं तीन फायर तीन वेळा फायर करून आपण जर बघितलं तर अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू केला, त्यांची हत्या केली. या सगळ्यामध्ये नेमकं त्यावेळेस काय घडलं होतं जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत शिवसेनेच्या या तिथं उपस्थित होत्या आणि अभिजित अभिषेक घोसाळकर जे आहेत त्यांच्यावरती ज्यावेळेस हे फायर राऊंड झाले त्यानंतर या सगळ्या महिलांनी मुळात त्यांना तातडीनं एका रिक्षामध्ये त्यांना ठेवलं आणि त्यानंतर ते करुणा रुग्णालयामध्ये तिकडे घेऊन गेल्या, परंतु हॉस्पिटलमध्ये त्यांना मृत घोषित करण्यात आलं. आणि त्यानंतरच आपण जर पाहिलं तर हत्या जशी झाली त्यानंतर मॉरिस भाईने स्वतःला देखील गोळी मारून त्यांना आत्महत्या केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता या सगळ्यामध्ये जर एक गोष्ट बघायला गेली तर गेल्या काही दिवसांपासून आपण बघतो की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोळीबाराच्या घटना वाढलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी उल्हासनगरला आपण बघितलं तर भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी त्यांच्याच नातेवाईकावरती पोलीस स्टेश स्टेशनमध्ये गोळी मारून गोळीबार केला होता आणि हत्येचा प्रयत्न केला होता. त्यानंतर जळगावमध्ये पण अशाच पद्धतीने गोळीबाराचा प्रयत्न झाला. याआधी पुण्यामध्ये मारण्याची हत्या झाली आणि आता आपण बघतोय की मुंबईमध्ये याच्यावरती हल्ला झालेला आहे. ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकावरती हा हल्ला झालेला आहे आणि या दोघांची त्याच्या दोघांची त्या दोघांचाही त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. आता या सगळ्यानंतर आपण जर बघितलं तर अभिषेक घोसाळकर जे आहेत त्यांना एकंदरीत रुग्णालयामध्ये नेल्यानंतर त्यांना तिथे मृत घोषित करण्यात आलं आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं त्यांना रात्री जे जे रुग्णालयात त्यांचा पोस्टमॉर्टमसाठी ने नेण्यात आलं आणि पोस्टमॉर्टम केल्यानंतर अर्ली मॉर्निंग सकाळी आपण जर बघितलं तर त्यांना त्यांच्या घरी त्यांचा मृतदेह जो आहे तो नेण्यात आलेला. आज आपण जर बघितलं तर आज दुपारी दौलतनगरच्या स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. एकंदरीत सगळ्या याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सगळ्या शिवसेनेच्या दोन्ही म्हणजे आपण बघितलं तर शिंदेकडे जी शिवसेना आहे त्या शिवसेनेमध्ये सुद्धा आणि ठाकरे गटामध्ये सुद्धा थोडंसं दुःखद वातावरण पाहायला मिळतंय, कारण अभिषेक घोसाळकर यांचे वडील जे आहेत विनोद घोसाळकर हे शिवसेनेचे म्हणजे ज्यावेळेस शिवसेना दुभंगली नव्हती त्यावेळेस शिवसेनेचे आमदारही राहिलेले आहेत आणि उपनेते सुद्धा राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आपण जर पाहिलं तर दोन्ही गटांकडे या या घटनेबाबत दुःख व्यक्त करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर यावरती काल रात्रीच आपण बघितलं की आदित्य ठाकरे जे आहेत त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. एकंदरीत राज्यामध्ये गुंडाराज आलेला आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती आदित्य ठाकरेंनी आपल्याला तिथे दिलेली माध्यमांना दिलेली पाहायला मिळाली. एकंदरीत गृहमंत्र्यांचं यावरती काय म्हणणं असणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आहेत, फार मोठ्या मोठ्या घटना ज्या आहेत त्या गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये सातत्यानं घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या घटनेनंतर मुंबईमध्ये साधारणतः मोठ्या प्रमाणात या सगळ्याचे पडसाद आपल्याला उमटलेले पाहायला मिळतील. जे घोसाळकर यांचे कार्यकर्ते होते त्यांनी या मॉरिसभाईच्या ऑफिसची जी आहे ती तोडफोड केलेली आपल्याला पाहायला मिळाली आणि अर्थात मॉरिसभाईचा म्हणजे हा बाजूला जर आपण परिसर बघितला तर इथे मॉरिसभाईचं ऑफिस आहे आणि इथून थोड्याशाच बाजूला आपण बघू शकता की इथे तुम्हाला पाठीमागे जो बॅनर उलटा दिसतोय तर तिथे शिवसेनेची जी शाखा आहे ती ही बाजूला शिवसेनेची शाखा आहे. ज्या झाडाच्या पाठीमागे तुम्हाला एक बॅनर दिसत असेल तर ती शिवसेनेची शाखा आहे. आणि आपण चल आपण एक दाखवूया, तिकडे जाऊयात आपण की शिवसेनेची शाखा आहे आणि इथून अगदी बाजूला जे आहे ते मॉरिस भाईचं कार्यालय आहे. ते इतक्या बाजूबाजूला हे जे दोन्ही ऑफिसेस आहेत त्यामुळे साधारणतः मॉरिस भाई आणि घोसाळकर यांच्यामध्ये पूर्वी सुद्धा वाद होते, वाद नव्हते असं नाही, ते वाद होते. आणि त्यानंतर जसं आपण लाईव्हमध्ये पण पाहिलं की घोसाळकर जे आहेत हे आपल्याला त्या लाईव्हमध्ये देखील सांगताना पाहायला मिळत आहेत की आमच्यामध्ये वाद होते, परंतु ते वाद जे आहेत ते आम्ही मिटवले आणि आम्ही आज एकत्र आलेलो आहोत. आणि आज जो काही
वस्तू वाटपाचा, साडी वाटपाचा आणि जे काही ज्येष्ठ नागरिकांना काही वस्तू वाटपाचा
जो कार्यक्रम आहे तो केला जाणार होता. आपण बघतो की या कार्यालयाला देखील टाळा लागलेला आहे. आज पूर्ण सामसूम हा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. सगळी जी कार्यालयं आहेत, सगळी ऑफिसेस जे आहेत इथल्या परिसरातली ती सगळी बंद असलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अगदी सामसूम आपल्याला हा परिसर पाहायला मिळतोय. तर आत्ताच्या घडीला आपण जर पाहायला गेलं तर घोसाळकर यांच्यावरती दुपारी तीन वाजता दौलतनगर म्हणजे बोरिवलीला राहायला त्यांचं निवासस्थान जे आहे ते बोरिवलीचं आहे, त्याच्यामुळे बोरिवलीला त्यांच्या निवासस्थानापासून दौलतनगरला जे आहे तर त्यांना तिथे नेलं जाणार आहे, त्यांच्यावरती अंत्यसंस्कार तिथे केले जाणार आहे. सध्या तरी काल आणि आजची जी घटना घडामोड जी आहे ती ही आहे, पण यापुढे काय होणार आहे, घोसाळकरांच्या अंत्यविधीला कोण कोण येतं, कारण की एकनाथ शिंदेचे जवळीक विनोद घोसाळकर यांची होती, पण आता कारण ते ठाकरे गटामध्ये हे कुटुंब असल्या कारणानं त्यांच्या त्यांचा त्यांना पाठिंबा देत असल्या कारणानं कोण कोण घोसाळकरांच्या अंत्यविधीला येतं किंवा काय परिस्थिती नेमकी शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात या सगळ्यावरती राजकीय प्रतिक्रिया देखील उमटलेल्या आहेत. राज्याचे विरोधी पक्षनेते जे आहेत वडेट्टीवार त्यांनी सुद्धा याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे की भाजप शिवसेनेच्या या राज्यामध्ये या त्यांच्या सत्ताच्या कार्यकाळामध्ये आणि जेव्हा की देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत तर त्यांच्या या कार्यकाळामध्ये राज्यामध्ये ही अशी परिस्थिती झालेली आहे. युपी बिहार राज्याचा झालेला आहे, त्या दिशेनं पाऊल टाकलेलं आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी ट्विटरवरती व्यक्त केलेली आहे, एक्सवरती माफ करा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या अशा प्रतिक्रिया ज्या आहेत अनेक पक्षांच्या आणि अनेक नेत्यांच्या यामध्ये उमटलेल्या उमटताना पाहायला मिळतात आणि देशभरामध्ये हे प्रकरण जे आहे ते आता पोहोचलेलं आहे. या प्रकरणामध्ये ज्या काही अपडेट्स असतील त्या आपल्याला पाहायला मिळतील आणि त्या पाहायला मिळणार आहेत लोकमत मुंबईवरती. सो लोकमत मुंबईच्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. शुभम पाटील, लोकमत मुंबईसाठी दहिसर. धन्यवाद.